पीक विमा पडायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पीक विमा हा आतापर्यंत पडलेला नाही आहे त्यांनी काय करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये मी सर्व सांगणार आहे. ध्यानपूर्वक ऐका. काय करायचं आहे, कसं करायचं आहे, जेणेकरून तुमचा जो पीक विमा आहे तुम्हाला भेटेल. याच्यासाठी एक सोपी पद्धत आहे. तुम्हाला कोणीही तुम्हाला एकही रुपया तुमचा राहणार नाही. सर्वांना आता पैसे पडणार आहेत. फक्त काही तुमच्या गलतीमुळे तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला भेटले नाहीत. त्यामुळं सर्वांनी ध्यानपूर्वक ऐका. आता काय केलेलं आहे, जेव्हा तुमची पीक विम्याची यादी आलेली होती, जेव्हा तुम्हाला पीक विम्याची यादी आलेली होती आणि तेव्हा जर तुमच्यामध्ये त्याच्यामध्ये जर तुमचं नाव असेल आणि तुम्हाला किती रक्कम आलेली आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये जर नमूद केलेलं असेल तर तुम्हाला पैसे येण्यास काहीही हरकत नाही. तुम्हाला पैसे आलेच पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं ध्यानपूर्वक ऐका आणि मी जे सांगतोय त्या गोष्टीकडे ध्यानपूर्वक लक्ष देऊन ऐका, जेणेकरून कसं आहे तुम्हाला सर्व जी माहिती आहे ती तुम्हाला समजून समजून जाईल. तर हे बघा ताईंनो, तर हे बघा शेतकऱ्यांनो, तुम्हाला पहिली गोष्ट काय सांगायची आहे की आता सर्वांना माहीत आहे की पीक विमा हे जो आहे हे कशा प्रकारे पडत असतो. जेव्हा तुमचं जो आहे तुमचे काही जरी नुकसान झाले, शेतीमध्ये नुकसान झाले आणि तुम्ही जर पीक कंपनीला त्याची क्लेम केली आणि तुम्ही जर त्या पिकाची फोटो काढून जर तुम्हाला जर तुम्ही पाठवले असेल, जर तुमची पीक पाहणी संपूर्ण झाली असेल आणि संपूर्ण प्रोसिजर झाल्यावर आणि तुम्हाला आता एक तुमच्या गावामध्ये तुम्ही बघितलं असेल, कुठे बी शाळेवर तुमच्या यादी लागली असेल की यांचा पीक विमा यांना इतका आलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगतोय, तुम्ही सी एस सी सेंटरवर सुद्धा जाऊन बघू शकता की प्रत्येक गावाच्या याद्या त्यांच्याकडे असतात आणि तुमचं तिथं नाव आहे का, तुम्हाला रक्कम आली आहे का. जर ज्यांचे नाव आलेले आहे आणि जर तुमचं नाव आले असेल आणि जर तुमच्या नावावर काही रक्कम आली असेल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे भेटणार आहेत. तुम्ही काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तर बघा, पहिली गोष्ट काय करायची आहे की आपल्याला यादीमध्ये आपलं नाव आहे का आणि आपला जो क्रमांक आहे, जो आपला खाते क्रमांक आहे तो बरोबर आहे का चेकअप करायचं. ही झाली पहिली गोष्ट. आता दुसरी दुसरी बाब म्हणजे काय आहे माहिती आहे का? दुसरी बाब म्हणजे तुमचं जे तुमच्या गावामध्ये जर असं तुम्हाला कुठे शाळेवर कुठं तुम्ही जर बघितलं असेल तर तो तुम्ही सर्वांना बघितलं असेल की तुम्हाला एक म्हणजे असं एक फॉर्म लावलेला असेल आणि त्याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याला पीक विमा पडणार आहे त्याचं तुम्हाला यादीसुद्धा लागलेली असेल. त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल आणि जर तुमचं जर त्याच्यामध्ये जर रक्कम किती आलेली आहे हा जर आकडा असेल तर तुम्हाला एक काम करायचे आहे, लवकरात लवकर सी एस सी सेंटरवर जाऊन तुमच्या खात्याची के वाय सी करायची आहे. त्यांना सांगायचं, माझं गाव सांगायचं, म्हणजे तुमचं गाव गाव सांगायचं, तुमचं शिवार सांगायचा, तुमचा गट क्रमांक सांगायचा, तुमचं गावाचं नाव जरी सांगितलं त्या यादीमध्ये जर तुमचं नाव सावड सापडलं तर तुम्ही तिथं त्याची के वाय सी करून घ्यायची आणि के वाय सी केल्यानंतर तुम्हाला लवकरात लवकर तुम्हाला काय होणार की येत्या के वाय सी झाल्या झाल्यानंतर तुम्हाला एका हप्त्यामध्ये पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत आणि खूप शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता पडायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. काल काल म्हणजेच चौदा तारखेला हिंगोली, नांदेड, परभणी या तिन्ही जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. ती की हेक्टरी साडेनऊ हजार प्रमाणे आलेले आहेत. तेरा हजार रुपयेप्रमाणे म्हटले होते, पण साडेनऊ हजार याप्रमाणे पैसे सर्वांना भेटलेले आहेत. त्यामुळं आता कसं आहे माहिती आहे का, सर्वांचं एकच प्रॉब्लेम झालेला आहे. ज्या शेतकऱ्याचं पैसे आले नाहीत त्यांचा फक्त एकच प्रॉब्लेम झालेला आहे की एक तर त्यांची के वाय सी नाही आहे, एक तर त्यांच्या बँक डी बी टी नाही आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, आता खूप मोठी ही एक अडचण येत आहे. जर तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जर डी बी टी केले नसेल तर तुम्हाला आता एकही रुपया भेटू शकणार नाही, कारण की तुम्हाला तुमच्या बँकेमध्ये डी बी टी करणं हे आता खूप आवश्यक झालेलं आहे. त्याच्यामुळं लवकरात लवकर डी बी टी करून घेणे आणि जेव्हा तुमचे ते फॉर्म येत आहे, जी यादी येत आहे ते तुमच्या गावामध्ये, तुमच्या शाळेवर किंवा तुमच्या मंदिरावर तुम्हाला ती चिटकलेल्या दिसेल किंवा तुमच्या सोपं म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही ती तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्ही चेकअप करू शकता. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला नावाच्या समोर तुम्हाला रक्कम किती आलेली आहे ते बी दिसेल, तुमच्या नावावर शेती किती आहे हे बी दिसेल आणि तुमचा कोणता खाते क्रमांक आहे हे बी दिसेल. हे सर्व जर माहिती बरोबर असेल तर लवकरात लवकर ऑनलाईनवर जाऊन, सी एस सी सेंटरवर जाऊन, आधार केंद्रावर जाऊन लवकरात लवकर तुमची ई के वाय सी क करून घ्या, कारण की के वाय सी केल्याशिवाय कोणालाही एक रुपयासुद्धा भेटणार नाही. त्यामुळे के वाय सी करणे खूप आवश्यक आहे. तुम्ही ही के वाय सी केलीच पाहिजे. आता के वाय सी म्हणजे का करायची, कशामुळं करायची? आता के वाय सी करणे म्हणजे काय आहे? आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता जर परभणी जिल्ह्याचं जर पाहिलं तर तीनशे ऐंशी शेतकरी आढळले आहेत की ते त्यांनी फेक विमा भरलेला आहे. त्यांच्या नावावर एकही गुंठा शेती नसून त्यांचे त्यांच्या नावावर दहा एकर वीस एकरचा विमा भरलेला होता. मग अशा गोष्टी टाळण्यासाठी के वाय सी करणे खूप आवश्यक आहे. तुम्ही जर अंगठा लावला तर तुम्हाला तुमची सर्व डिटेल, तुमचा अंगठा, तुम्ही खरे शेतकरी आहात हे त्यांना कळते आणि तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर तुमची रक्कम जी आहे ती जमा होते. तर ही कशासाठी आहे? हे फक्त आपल्यासाठीच आहे, जेणेकरून तुमचा काहीही त्याच्यामध्ये तोटा होणार नाही. सर्वांना जे पैसे आहेत ते भेटेल. हे फक्त तुमच्यासाठीच आहे, हे दुसरं कोणासाठी नाही. आणि हे शेतकऱ्यासाठी कशामुळे केले आता की कारण की जर तुम्ही आता जर के वाय सी नाही केली, जर तुम्ही पीक विम्यामध्ये जर तुमची के वाय सी नाही केली तर तुम्हाला एक रुपयासुद्धा भेटणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केलेले त्यांनाच भेटणार आहे, कारण की त्यांची ओळख म्हणून के वाय सी करणे हे सर्वांना आता लाभदायक आहे आणि तुम्ही हे केलंसुद्धा पाहिजे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता आता बँकेमध्ये एवढी अडचण आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्याला आता पैसे त्यांच्या बँकमध्ये आलेले सुद्धा आहेत, पण ते काढण्यासाठी जेव्हा बँकेमध्ये जात आहेत त्याच्यामध्ये खूप गर्दी असते, त्याच्यामुळे ते पैसे काढू शकत नाही. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतोय काय करायचं आहे, तुम्ही अशा बँकेमध्ये खातं ठेवायचे आहे ज्याचे की तुमच्या मोबाईलवर तुम्हाला फोनपे काढता येईल, अशा बँकेमध्ये खातं ठेवायचं. कारण की तुम्हाला जर तुम्हाला मेसेज आला तर तुम्हाला संपूर्ण कळेल आणि तुमच्याकडे फोनपे असल्यामुळं तुम्ही लवकरात लवकर ते पैसे काढून घेऊ शकता. त्याच्यामुळं अशा बँकेमध्ये खातं ठेवायचं जेणेकरून तुमचा वेळ वाचेल आणि तुमचं जे काम आहे ते लवकरात लवकर होईल. आणि शेतकरी मित्रांनो, ई पहा ई ई पीक पाहणी करणे खूप आवश्यक आहे आणि तुम्ही जे आहे ते कंपनीला क्लेम केलेला पाहिजे की आमची अशी अशी नासाडी झालेली आहे आणि त्याच्यामुळं की आमचे तुम्ही पैसे टाकले पाहिजे, तर कारण की आमच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि आम्हीचा जो आहे आमच्या शेतीचा विमा केलेला आहे. तर याच्यामध्ये सुद्धा तुमचाच फायदा आहे शेतकऱ्यांनो, कारण की जेवढं तुम्ही आता इथून इथून समोर ई पीक पाहणी करता तेवढं तुम्हाला जलद गतीने पैसे येतात, जेवढे तुम्ही के वाय सी करता जलद गतीने पैसे येतात. आज संपूर्ण शेतकऱ्याला सांगतोय तुम्ही ई पीक पाहणी ही जरूर जरूर केली पाहिजे, कारण की ई पीक पाहणी जर तुम्ही नाही केली तर तुम्हाला एकही रुपया भेटू शकत नाही. कारण की सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे की आता ई पीक पाहणी ही किती आवश्यक झालेली. आणि आता तुम्ही पहिल्यांदा ई पीक पाहणी ही कशी करीत होते, दुसऱ्याच्या शेतामधून सुद्धा करत होते, पण आता तसं राहिलेलं नाही आहे. कशामुळं? कारण की शेतीची आणि शेतकऱ्याची ही खरी ओळख पाहण्यासाठीच हे नरेंद्र मोदी यांनी हे काम केलेले आहे. कारण की आता काही काही फेक शेती नसल्यासुद्धा शेतीचा विमा भरणे, हे फेक डॉक्युमेंट देणे हे खूप खूप आता त्यांच्या त्यांना माहीत झालेलं आहे की असे शेतकरी करत आहेत, असे फेक शेतकरी आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यापासून वाचण्यासाठी हे त्यांनी उपक्रम लाभलेला आहे की तुम्ही तुमच्या शेतात जाऊन तुम्ही ई पीक पाहणी करणे आणि तुमची के वाय सी असणे तरच तुम्हाला पिके पीक विम्याचे पैसे भेटणार. आणि तुम्हाला सर्वांना माहिती हे पैसे कधीचे आहेत, हे पैसे आहेत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस याच्यामधले तुम्ही जी नासाडी झालेली आहे, जी पिकाची नासाडी झालेली आहे ते तुम्हाला हे पैसे आहेत. त्याच्यामुळं सर्वांनी ध्यानपूर्वक ऐकायचं आणि सर्वांना विमा भेटणार आहे, असं नाही की याला भेटला आणि त्याला भेटला आणि याला नाही भेटला सर मला भेटला नाही, असं काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही. सर्वांना हा विमा भेटणारच आहे, त्याच्यामुळं काहीही घाबरू नका. फक्त तुमचं नाव जर आलं नसेल तर तुमच्या तलाट्याला भेटा, तुमच्या जे तालुक्याला तलाटा असते, जे तुमचे तलाठी आहेत त्यांना जाऊन भेटा, जे तुमचे तुमचे जे ग्रामसेवक असतात त्यांना भेटा, त्यांच्याकडे सुद्धा याची सर्व डिटेल असतील, ते तुम्हाला डिटेल देऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सर्वांनी महत्त्वाला आणि लाईव्ह येण्याचं कारण की जास्तीत जास्त लोकांना लाईव्ह कळावं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सर्व सर्वांनी सर्वांनी मला सांगायचं आहे, जेणेकरून आम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी अजून तुम्हाला जी माहिती द्यायची आहे ती आम्ही देऊन चांगल्या दर्जेदार माहिती तुम्हाला देऊ शकतो. त्याच्यामुळं हा माहिती कशी वाटली आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सर्वांनी सांगायचे. आणि जर काही जर अडचणी असल्या तर कमेंटमध्ये सांगू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमच्या सर्वांचं हा व्हिडिओ पाहिल्या पाहिला म्हणून आभार मानतो. मी माऊली नरवाडे तुमचं सर्वांचा आभार मानतो आणि आजचा व्हिडिओ इथं थांबतो. जर नवीन व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर बघा, तुम्हाला जर माहिती चांगली वाटली तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक करून जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान, जय जवान, जय बळीराजा.